फडणवीस यांच्यासह विदर्भातील मंत्री आज Wardha जिल्ह्याच्या दौऱ्यावर असतील. वर्ध्यात आज भाजपची विदर्भ विभागीय बैठक पार पडणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीसाठी ही बैठक होईल. विदर्भाच्या विविध जिल्ह्यातील सातशे त्रेपन्न पदाधिकारी या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. वर्ध्यातील सेवाग्राममध्ये भाजपच्या विदर्भ विभागीय बैठकीचं आयोजन केलं गेलं आहे. भाजपच्या विदर्भ विभागीय बैठकीची वर्ध्यामध्ये सध्या जय्यत तयारी सुरू आहे.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी घेणार आहेत आणि येणार होणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीने ह्या निवडणुका अतिशय गंभीर पद्धतीने घेतलेल्या आहे. विदर्भातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना ह्या ठिकाणी निमंत्रित करून ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियोजन करण्याकरता वरिष्ठ नेते मार्गदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadanvis हे सुरुवातीला मार्गदर्शन करतील आणि नंतर मग आपल्या राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे हे आम्हाला समारोपीय कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करतील.
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री येत आहेत, तर या या निमित्ताने जिल्ह्याचा सुद्धा आढावा आहे. जिल्ह्याचा आढावा, जिल्ह्याचे प्रश्न, त्याचप्रमाणे पक्षाचे आम्ही एक बैठक सुद्धा आहे. आज कार्यकर्त्यांचा कल भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या ज्या सरकारने जे निर्णय घेतलेला आहे, महायुती सरकारने, हे निर्णय सुद्धा लोकांना आवडलेले आहेत आणि म्हणूनच जिल्ह्यात चारही आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहे आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा या ताकदीनं भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी जनता उभी आहे आणि म्हणून निवडून सुद्धा येतील याची आम्हाला खात्री आहे.